श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण इथे चटपटीत चमचमीत अशी मसाला maggi बनवली आहे आणि तीही चुलीवर बनवलेली maggi आहे. एकदम अप्रतिम झाली आहे. तुम्ही बघू शकता किती छान आणि टेम्पटिंग दिसते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे चूल पेटवून घेतली आम्ही आणि त्याच्यावर एक कढई ठेवली आहे. कढई जास्त जर तुम्हाला खालच्या बाजूने काळी होऊ नये म्हणून इथे एक टीप सांगते. त्याला थोडीशी जी आपली माती असते किंवा राख असते तिचं कोटिंग करून घ्यायचं, जेणेकरून आपली कढई खालून जास्त खराब होत नाही. आता इथे तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील maggiमध्ये त्या तुम्ही घालू शकता. बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा छान परतून द्यायचा आहे आपल्याला. इथे मी एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपण त्याला छान हलवून घ्यायचं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांदा छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे आणि त्याच्याबरोबरच आपल्याला हे वाटाणे घालून घेते. वाटाणे म्हणजे छान आपले शिजले जातील. हा ताजा मटार आहे. तुमच्याकडे जर फ्रोझन मटार अवेलेबल असेल तरी काही हरकत नाही, तुम्ही तो वापरला तरी चालेल. त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे, छान परतून घ्यायचं आहे. चुलीवरही आपल्याला फ्लेम ॲडजस्ट करता येते बरं. लाकडं थोडीशी मागे सरकवायची जर आपल्याला फ्लेम कमी हवी असेल. आणि त्यानंतर याच्यामध्ये शिमला मिरची घालून घ्यायची, सगळे जिन्नस छान परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकता किती कलरफुल आणि छान दिसतंय. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा थोडीशी हळद घालून घेतली आहे. त्याच्यानंतर मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यामध्ये आपल्याला आता घालायचे थोडंसं तिखट. आता इथे आम्ही चुलीवर बनवतोय तर कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये खूप सारा आपला maggi मसाला घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित छान परतून घ्यायचं आहे, एकदम एकजीव करून घ्यायचेत मसाले सगळ्या आपल्या व्हेजिटेबल्समध्ये. इथे तुम्हाला ज्या व्हेजिटेबल्स आवडत असतील, ज्या तुमच्याजवळ अवेलेबल असतील त्या तुम्ही कोणत्याही व्हेजिटेबल्स वापरू शकतात. छानच होते maggi आपली. आणि त्यातल्या त्यात चुलीवरचा ट्विस्ट एकदम तिला छान स्मोकी फ्लेवर आणतो. बघा किती छान आणि चमचमीत असा मसाला दिसतोय आपला. छान मसाला परतला गेलाय. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये maggi घालायची. इथे छोटे 3 पॅकेट घेतले होते आणि ते व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे या मसाल्याबरोबर आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तेवढं पाणी ॲड करायचं आहे. आता काहींना सुपी आवडते maggi बनवलेली, काहींना कोरडी आवडते, तर ज्या पद्धतीने तुम्हाला कन्सिस्टन्सी हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही त्याच्यामध्ये पाणी घालू शकता. आणि आता आपल्याला फ्लेम वाढवायची आहे, म्हणजे जाळ आपल्याला मोठा करायचा आहे. लाकडं छान आतमध्ये सरकवून घ्यायची आणि अशा पद्धतीने बघा पाणी आपलं सुकायला लागलेलं आहे maggiतलं. आता आपण maggi एकदा हलवून बघूया. आता अजूनही त्याच्यामध्ये थोडंसं पाणी शिल्लक आहे, आपल्याला हेही पाणी आटवून घ्यायचं आहे व्यवस्थित. एक 2 ते 3 मिनटं लागतात आपल्याला हे पाणी पूर्णपणे आटवून घ्यायला. आणि अशा पद्धतीने आपली मस्त चमचमीत चुलीवर बनवलेली maggi खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही बघू शकता किती ज्यूसी आणि किती टेम्पटिंग दिसत आहे, तेवढी छान अप्रतिम चवीला लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने maggi आणि कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आवडली असेल रेसिपी तर Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा.